दत्तवाड येथे महसूल विषयक मार्गदर्शन व समस्यांचं निराकरण शिबिर संपन्न. उपविभाग इचलकरंजी अंतर्गत अधिकार, अभिलेख व महसूल विषयक मार्गदर्शन व समस्यांचं निराकरण शिबिर आज दत्तवाड, तालुका शिरोळ येथील रत्नापन्ना कुंभार सभागृहामध्ये उपविभागीय अधिकारी इचलकरंजी मोसमी चौगुले, शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. आजच्या काळात ग्रामस्तरीय यंत्रणेचा सहभाग अधिकाधिक अधोरेखित होत चाललाय, हे विशेष महत्वाचं असून ग्रामस्तरावर सर्वसामान्य ग्रामस्थांचे महसूल विभागाशी निगडीत असलेले मूलभूत हक्क व अधिकार याबाबत जाणीव जागृती करतानाच त्यांच्या विविध कामांच्या अनुषंगानं ग्रामपातळीवर अधिक सक्षमतेनं कार्यरत राहून अल्पावधीतच कामांची निर्गती होण्यासाठी महाराजस्व अभियान अंतर्गत विविध उपक्रम राबवण्याचा महसूल प्रशासनाचा नेहमीच प्रयत्न आहे. त्याचाच एक भाग म्हणून इचलकरंजी उपविभाग अंतर्गत अधिकार, अभिलेख, महसूल विषयक मार्गदर्शन व समस्यांचे निराकरण शिबिर या माध्यमातून ग्रामस्थांशी थेट संवाद या उद्देशानं महसूल मंडळ दत्तवाड या ठिकाणी महसूल अधिकारी व कर्मचारी यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत उपक्रम राबवण्यात आला होता. यावेळी उपस्थित असलेल्या ग्रामस्थांकडून व त्यांच्याकडून होणाऱ्या समस्यांचं या ठिकाणी समाधानकारक निराकरण करण्यात आलं. आयोजित केलेल्या या शिबिराला ग्रामस्थांचा देखील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. नागरिकांच्या कामाचा जलदरित्या निपटारा होऊन त्यांच्या मागणीबाबत कारवाई करणं तसेच त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांच्या शंकांचं निरसन करणं हा त्या शिबिराचा प्रमुख उद्देश होता. या शिबिरात दत्तवाड महसूल अंतर्गत येणाऱ्या गावातील ग्रामस्थ व महसूल अधिकारी मोठ्या संख्येने सहभागी होते. दत्तवाड ग्रामपंचायत मार्फत ये- येथील चक्रीलाईन अतिक्रमण काढणे व गावातील गोळा करण्यात आलेला कचरा टाकण्यासाठी गायरान जमीन उपलब्ध करून देण्याबाबत उपविभागीय अधिकारी चौगुले यांना निवेदन देण्यात आलं. परंतु गावातील कचरा काढण्यापेक्षा कचरा कमी कसं करता येईल याबाबत ग्रामपंचायत प्रशासनानं उपाययोजना कराव्यात. त्याचबरोबर ओला कचरा, सुका कचरा यांचं वेगवेगळं नियोजन करण्याच्या सूचना सुद्धा ग्रामपंचायत प्रशासनाला देण्यात आल्या. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.